ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चांदवड तालुक्यातील न्हनावे शिवारामधील ज्ञानेश्वर ठाकरे यांच्या मालकीच्या गट नंबर तीनशे एकसष्ट ऑब्लिक एक या विहिरीमध्ये एक काळवीट पडल्याची माहिती परिसरामधील शेतकऱ्यांनी न्हनावे गावाचे सरपंच कैलास दादाजी गुंजाळ यांनी वनविभागास फोनद्वारे दिली आहे. दरम्यान माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी यांनी या ठिकाणी धाव घेतली आणि विहिरीमध्ये उतरून काळविटाला दोरी आणि जाळीच्या साह्यानं बाहेर काढून त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच उपवन संरक्षक उमेश वावरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक मनमाड स्थित सहानी तसेच वनक्षेत्र अधिकारी संजय वाघमारे, वनपरिमंडळ अधिकारी पी पी सोमवंशी, वनरक्षक श्रीमती एस बी मरशिवने तसेच पूनम साळवे, प्रवीण चव्हाण, करणसिंग परदेशी, सुनील खंदारे, अशोक शिंदे, भरत वाघ, ओमकार भास्कर, साहेबराव गांगुर्डे आदींनी काळविटाला विहिरीच्या बाहेर काढलं आणि त्यानंतर नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देण्यात आलंय. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.